नमस्कार, स्वागत आहे तुमचं Online Abhyas Point मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे marathi vyakaran. marathi vyakaran शब्दसंग्रह या व्हिडिओमध्ये असणार आहे. हा आपला पार्ट तिसरा आहे. याआधी दोन पार्ट झालेले आहेत. तुम्ही जर बघितले नसाल तर नक्की बघून घ्या. यामध्ये पाहणार आहे आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, marathi Vakprachar, Mhani आणि त्यांचे अर्थ आणि marathi alankarik shabd. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे येणाऱ्या एक्झामसाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुरुवात करूया मराठी समानार्थी शब्दांनी. पहिला शब्द आहे उपदेश. याचे समानार्थी शब्द आहेत शिकवण, सल्ला, गुरुमंत्र. दुसरा आहे उंट. याचे समानार्थी शब्द आहेत उष्टर, उष्ट्र, महांग. पुढचा शब्द आहे उद्यान. याचे समानार्थी शब्द आहेत बाग, बगीचा आणि उपवन. पुढचा शब्द आहे उपहास. याचे समानार्थी शब्द आहेत निंद्य, थट्टा, अवहेलना. पुढचा शब्द आहे उग्र, क्रूर, भयानक आणि भयंकर. पुढचा शब्द आहे उज्ज्वल. याचे समानार्थी शब्द आहेत चकचकीत, प्रकाशमान आणि शुद्ध. पुढचा शब्द आहे एकमेव. याचे समानार्थी शब्द आहेत असामान्य, अद्वितीय, एकचित. याचे समानार्थी शब्द आहेत एकाग्र, एक समान. पुढचा शब्द आहे औक्षवंत. याचे समानार्थी शब्द आहेत उदंड, आयुष्य, चिरायू, चिरंजीव. पुढचा शब्द आहे कमलिनी, कुमुदिनी, श्वेतकमल. पुढचा शब्द आहे कल्पतरू, कल्पक्रम, कल्पवृक्ष. नंतरचा शब्द आहे कुशल. याचे समानार्थी शब्द आहे निपुण, पारंगत. पुढचा समानार्थी शब्द आहे कोकिळा. याचे समानार्थी शब्द आहे पीक, कोयल, कोगुड. त्यानंतरचा शब्द आहे कार्यक्षम. याचे समानार्थी शब्द आहेत सक्षम, कर्तव्यदक्ष, समर्थ.
पुढचा शब्द आहे करार. याचे समानार्थी शब्द आहेत वायदा, तह, बोली, ठराव, समझोता. आता पाहणार आहे आपण मराठी विरुद्धार्थी शब्द. तर पहिला शब्द आहे अनुज, याचा विरुद्धार्थी शब्द अग्रज. जनक, याचा विरुद्धार्थी शब्द जननी. अनाठाई, याचा विरुद्धार्थी शब्द ठाई. त्यानंतर आहे अजागळ, उपयोगी, सुसंगत, विसंगत, संवादी, विसंवादी. पुढचा शब्द पारंगत, इथे अपारंगत पाहिजे, अपारंगत. सांगत, इथे पण चुकलेला आहे, असंगत पाहिजे. त्यानंतरचा शब्द कुचकामी, फलदायी. पुढचा शब्द आहे पुरातन, नवीन, निर्णायक, अनिर्णायक, तिखट, गोड. पुढचा शब्द आहे रागीट, प्रेमळ, उच्च नीचता, समानता, घटता, वाढता. यानंतर पाहणार आहे marathi Vakprachar. उकरून काढणे, याचा योग्य वाक्प्रचार आहे जाणून बुजून मागील गोष्टी काढणे. उघडा करणे, खरे स्वरूप स्पष्ट करणे. उंबरठे झिजवणे म्हणजेच हेलपाटे घेणे. उलट्या काळजाचा म्हणजेच दुष्ट माणूस. उतू जाणे, कल्पनेपेक्षा अधिक असणे. उराशी धरणे, प्रेमाने कवटाळणे. अंग सावरणे म्हणजेच तोल सावरणे. अंगाई करणे, लहान मुलाला निजवणे. अंगी लागणे, फायदा होणे. त्यानंतर आहे अंगवळणी पडणे म्हणजेच एखाद्या गोष्टीची सवय होणे. अंत लागणे, इथं अंत लागणे कोळी समजणे असणार आहे. त्यानंतर कटसून घालून बसणे, तप करणे. पुढचा शब्द आहे खाते ठेवणे, उधारीचा व्यवहार ठेवणे. खालीवर मन होणे म्हणजेच घुटमळणे. खाखा सुटणे, खाण्याची फार इच्छा होणे. त्यानंतर पाहणार आहे marathi mhani आणि त्यांचे अर्थ. पहिली म्हण आहे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. म्हणजेच अल्पसे मागणे पण प्रत्यक्षात भरपूर मिळणे. फडक्यांची भवानी सापिकेचा शेंदूर म्हणजेच शिल्लक वस्तूसाठी भरमसाठ खर्च. पुढचा शब्द आहे अनोखी उपाध्या आणि अनोळखी उपाध्या आणि नौपट होम म्हणजेच अपरिचित माणसाशी केलेल्या व्यवहारातून नुकसानच होते. पुढची म्हण आहे अक्कल नाही काडीची नाव सहस्त्रबुद्धी म्हणजेच नाव मोठे पण लक्षण खोटे. अवचित पडे नि दंडवत घडे म्हणजेच अचानक स्वतःच्या वागण्याने स्वतःची चूक सुधारणे. त्यानंतर आहे इच्छी तेथे मार्ग. कोणतीही गोष्ट करावयाची असली की काहीतरी मार्ग सुचतोच. त्यानंतर आहे उपटसूड घे खांद्यावर, नसते लचांड मागे लागून घेणे. उंदराला मांजराची साक्ष, दोघेही सारखेच दोषी व एकमेकांचे साथीदार. त्यानंतर आहे उचल पाल अन पुढच्या गावा चाल म्हणजे सारखी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकंती करणे.
घरी नाही ज्वारी अन आजी पुऱ्या करी, म्हणजेच पुष्कळ बढाया मारणे. पाण्यात राहून माशांशी वैर करू नये. जेथे आपण राहतो तो तेथे सलोख्याने राहावे. जिकडे सुई तिकडे दोरा. प्रमुख व्यक्तीच्या मागे त्याचे हाताखाली काम करणारे लोक असतात. त्यानंतर आहे ज्याचा खावा ठोंबरा त्याचा राखावा उंबरा. ज्याचे अन्न खावे त्याच्याशी एकनिष्ठ राहावे. जी खोड बाळा ती जन्माकाळा. जी खोड बाळा ती जन्मकळा, म्हणजेच लहानपणी लागलेल्या सवयी जन्मभर टिकतात. जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही, म्हणजेच बाह्यवेश केल्याने मूळ स्वभाव बदलत नाही. यानंतर पाहणार आहे आपण अलंकारिक शब्द. पहिला शब्द आहे अकरावा रुद्र, अतिशय तापट व्यक्ती. ज्ञानबाची मेघ, खास व्यक्ती. घटोत्कच, कपटी माणूस. नंतर आहे बादरायण संबंध, फायद्यासाठी संबंध जोडणे. जीव की प्राण, अत्यंत प्रिय. पर्वणी, दुर्मिळ चांगला योग. त्यानंतर आहे पिकलेले पान, म्हणजेच वृद्ध माणूस. फुटका मणी म्हणजेच क्षुल्लक वस्तू. त्यानंतर आहे सूर्यवंशी, म्हणजे उशिरा उठणारा. काडी पहिलवान, अशक्त माणूस. दीड शहाणा म्हणजेच मूर्ख माणूस. भाकटकथा म्हणजे निरर्थक गप्पा. त्यानंतर आहे ओनामा म्हणजेच प्रारंभ. चंदूलाल, चैनबाज व्यक्ती. जरगतारू म्हणजेच अशक्त माणूस. धर्मराज, शांत व न्यायप्रिय माणूस.
पुढचा शब्द आहे हरिश्चंद्र, म्हणजे सत्यवचनी माणूस. हरीचा लाल, खुशाल चेंडू व्यक्ती. मुखस्तंभ, गप्प राहणारा. पुढचा शब्द आहे वर्म, म्हणजेच रहस्य. तर हे होते आजचे आपले शब्द, म्हणी आणि वाक्प्रचार. यामध्ये आज आपण 60पेक्षा जास्त प्रश्न घेतले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.